वन जमिनीसह प्रलंबित मागण्यांकरिता धनगर समाज बांधवांचा रास्ता रोको आंदोलन. वनजमीन चराईसह इतर प्रलंबित मागण्यांकरिता धनगर समाज संघर्ष समितीच्या वतीने सुरत नागपूर महामार्गावरील महिर फाटा येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. मेंढ्यांसह महिला व हजारो मेंढपाळ बांधव रास्ता रोको आंदोलनात सहभागी झाले होते. जवळपास एक तासाहून अधिक महामार्ग रोखून धरल्याने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आंदोलनाची माहिती कळताच तहसीलदार, साक्री पोलीस व वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल होत आंदोलकांशी चर्चा करत दहा जुलैला व्यापक बैठक घेऊन समस्या सोडवण्याचे आश्वासन दिल्याने रस्ता रोको आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आले आहे. मात्र समस्या न सुटल्यास विधानभवनावर मेंढपाळांसह मोर्चा काढण्याचा इशारा धनगर समाज संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष रमेश सरग यांनी प्रशासनाला दिला आहे. मेंढपाळ बांधवांना वनजमीन चराईसाठी द्या, मेंढपाळांवर दाखल झालेले खोटे ॲट्रॉसिटीचे गुन्हे त्वरित मागे घ्या यांसह विविध प्रलंबित मागण्यांकरिता संघर्ष समितीच्या वतीने साक्री प्रशासनासह धुळ्याच्या वन विभागाला वारंवार निवेदनं, आंदोलनं करूनही समस्या सुटत नसल्याने आक्रमक झालेल्या मेंढपाळ धनगर समाज बांधवांनी मेंढ्यांसह हजारोंच्या संख्येने एकत्र येत नागपूर सुरत महामार्गावरील महिरफाटा येथे रास्ता रोको आंदोलन केले आहे. यावेळी मेंढपाळ धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धनगर समाज संघर्ष समिती धुळे जिल्हा अध्यक्ष रमेश भाऊ सरक व इतर सर्व ठेलारी मेंढपाळ समाज बांधव आज महिर फाट्यावर गेल्या अनेक दिवसापासून या मेंढपाळांची मागणी आहे. सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून वन जमीन हे मेंढपाळ सांभाळत असतात आणि आता कुठंतरी दहा ते बारा वर्षापासून मेंढपाळांची जी जमीन गुर गुरचरणची जमीन आहे, वन जमीन आहे, त्यांना चारायला जागा उरली नाही. मे आदिवासी बांधवांनी सर्व जमीन काढून टाकली, वन जमीन, आणि एक हेक्टर शासन दावा मंजूर करतं आणि एक आदिवासी दहा ते पंधरा हेक्टर हेक्टर जमीन काढतो. त्यामुळं या लोकांना चारायला जागा नाही शिल्लक राहिली, पाण्यावर जायला नाही शिल्लक राहिली. त्याच्यामुळं पहिल्यांदा मेंढपाळ समाजाच्या महिला रस्त्यावर उतरायची वेळ आली. म्हणून आम्ही शासनाला दरवर्षी या दिवसामध्ये निवेदन देत असतो, पण शासनाने आमची दखल घेतली नाही, म्हणून आम्हाला रस्त्यावर नाईलाजी उतरावं लागलं.
कलेक्टर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत या लोकांची मागणी आहे, आम्ही इथून उठणार नाही. कलेक्टरने आम्हाला लिखित दिलं पाहिजे, ही या लोकांची मागणी आहे. म्हणून आज या धनगर समाज संघर्ष समिती व ठेलारी मेंढपाळ समाजाच्या या मोर्चामध्ये मी जिल्हा अध्यक्ष या नात्याने सामील झालो आणि यांना जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही नॅशनल हायवे चक्काजाम केल्याशिवाय राहणार.